नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जून नवीन चक्रीवादळ, महापुराचा धोका, सतरा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी. बघा, गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा धोक्याची घंटा जाणवत आहे. महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी पाऊस येणार आहे. कोणत्या ठिकाणी किती पाऊस होणार आहे सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. रोजच्या रोज हवामानाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर नवीन असाल चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये हवामानामध्ये मोठा चढ उतार होत आहे. मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, या सर्व ठिकाणी आजचा हवामान अंदाज काय असेल, त्या दोन ते तीन दिवसामध्ये हवामान कसं बदलणार आहे. बघा, वेगाने वारा सुरुवात झालेला आहे. हा वारा जो आहे या वाऱ्यामुळे चक्रीवादळाची परिस्थिती, पूरजन्य परिस्थिती काही ठिकाणी झालेली आहे. गेल्या काही दिवसामध्ये काही ठिकाणी अचानक पाऊस झालेला आहे. आता शेतकऱ्यांच्या पेरणी सुरुवात झाली होती, कामं सुरुवात झाली होती, परंतु पुन्हा एकदा या कामांना खंड पडणार आहे. अति काही ठिकाणी अतिवृष्टी, मध्यम ते अतिमध्यम मो मोसमी पाऊस होणार आहे. आता बघा, खरा मान्सून आता चालू झालेला आहे. हा मान्सून जो आहे हा शेतकऱ्यांना त्रासदायक आहे, कारण काही ठिकाणी पेरणी उगवलेली आहे, काही ठिकाणी पेरणीची कामं चालू झालेली आहे. आता हे दोन ते तीन दिवस अतिवृष्टी सांगितलेली आहे. पुन्हा एकदा हवामान खात्याच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये ह्या जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे. कोणते जिल्हे आहेत त्यांना रेड अलर्ट आहे? नाशिक असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, त्याचबरोबर काही ठिकाणी ग्रीन अलर्ट आहे, एरोंज ऑरेंज येलो अलर्टसुद्धा काही ठिकाणी गेलेला आहे. यामुळे शेतकरी वर्ग असेल किंवा इतर सर्व वर्गाची धावपळ होणार आहे. आता बघा, पावसाचा काय परिणाम आपल्या शेती पिकावरती होऊ शकतो किंवा शेतकऱ्यांनी कशी काळजी घ्यायची आहे. ज्यांचे पीक पेरणी झालेली आहे यांना जास्त पाऊस झाला तर ते पीक सडण्याची शक्यता आहे. दुसरं, ज्यांना पेरणी करायची आहे त्यांना आता परत थोडासा वाळ वेट पाहावं लागणार आहे. आता बघा, महाराष्ट्रात सध्याच्या वातावरणाची कंडिशन बघितली, नागपूर असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर भंडारा असेल, त्याचबरोबर गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, अशा सर्व ठिकाणी आता बघा पावसाचे चित्र आपल्याला दिसत आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडत आहे या सर्वच लेटेस्ट अपडेट आपल्याला दिसत आहे. बघा त्या त्या सर्व ठिकाणी कारंजा असेल, यवतमाळ असेल, अशा सर्व ठिकाणी पाऊस होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामध्ये बघा, आत्ताच्या कंडिशनला जर बघितलं आपण तर बघा महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पाऊस या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रात तीन ते चार दिवस अतिवृष्टीचा इशारासुद्धा हवामान खात्याने दिला आहे. त्यामुळे आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे, अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. याचा परिणाम शेती पिकावरती होऊ शकतो किंवा इतर सर्व ठिकाणी आपले जनावरे असेल यांचीसुद्धा योग्य काळजी घ्यायची. आता कोणत्या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे तर रत्नागिरी असेल, रायगड असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, समुद्रसपाटीपासून जे जे काही जवळचे केंद्र आहे या ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. कारण का बघा, आता मान्सून जो आहे मान्सून रंगात यायला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, काही ठिकाणी वाऱ्यासह वादळाची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये पावसाचं चित्र कसं असेल याविषयीचे लेटेस्ट अपडेट जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर अतिवृष्टी जाणवत आहे. अतिवृष्टीचा इशारा आता हवामान खात्याने दिलेला आहे. I am D India असेल, स्कायमेट असेल, या सर्व अंदाजानुसार येत्या चार दिवसामध्ये सर्व ठिकाणी महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा आलेला आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडासह मोठ्या प्रमाणात पाऊस होणं अपेक्षित आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरातील सध्या काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी, लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी, महाराष्ट्रातील हवामान अंदाज रोजच्या रोज आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता बघा, ज्या शेतकऱ्यांची पेरणी राहिलेली असेल त्यांनी थोडंसं थांबलं पाहिजे, कारण का बघा, जर पेरणी आपण केली तर याचं नुकसान होऊ शकतं. दुसरं गोष्ट, ज्यांची पेरणी झाली आहे त्यांनासुद्धा आता चिंता आली आहे, दुबार पेरणीचं संकट पुन्हा एकदा शेतकऱ्यांवरती उभं राहू शकतो. काही ठिकाणी अतिवृष्टीसह शेतकऱ्यांचे बांध फुटणे, पिकांचे नुकसान होणे, फळबागांचे नुकसान होणे अशी शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधतेची भूमिका घेणे गरजेचे आहे. आपल्या आणि आपल्या जनावरं असेल यांच्या जीवाला धोका होणार नाही, इजा होणार नाही. कारण का समुद्रसपाटीपासून मोठ्या प्रमाणात वारे व्हायला सुरुवात झाली आहे. या वाऱ्यांमुळे अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आणि रोजच्या रोज हवामान खात्याचे लेटेस्ट अपडेट असतील, हवामान खा विभागाच्या अपडेट असतील, पीक विमाचे अपडेट असतील, शेतकऱ्यांच्या जे काही समस्या असतील ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. समुद्र सपाटीपासून जे काही जवळचे शहर आहे यांना धोक्याचा इशारा, धोक्याची घंटा हवामान खात्याने दिलेला आहे. आता बघा, हवामान खात्याने नवीन एस अलर्टसुद्धा चालू केलेला आहे. तुम्हाला मोबाईलवरती सुद्धा लेटेस्ट मेसेज येत असतो. हा मेसेज बघणंसुद्धा गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.